नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. अप्पर पोलीस महासंचालक कृष्ण प्रकाश साहेब यांची लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाला भेट आहे. तर आम्ही अप्पर पोलीस महासंचालक कृष्ण प्रकाश साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आयर्नमॅन अप्पर पोलीस महासंचालक माननीय कृष्ण प्रकाश सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित. सर, काय सांगाल सर, मावळचा काही भाग हा पिंपरी चिंचवडला जोडण्यात येणार आहे, या संदर्भात बोललं जात होतं, त्याबद्दल काय सांगाल सर?
ते ऑलरेडी झालेले आहे निर्णय, सरकारचा निर्णय आहे आणि ते शहरीकृत जे भाग आहे ते मतलब शहरी भागात गव्हर्नमेंटच्या निर्णयाप्रमाणे जोडण्यात आलेले आहे. धन्यवाद.
सर, तुम्ही पिंपरी चिंचवडला असताना जी एक तुमची क्रेज होती, तुम्ही ज्या सायकलिंग दिल्या सर्व पोलिसांना, आज त्याचा उपयोग होत नाही हे मला दिसून आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल सर?
आम्ही घडी दिली होती आणि सायकली प्रत्येक पोलीस स्टेशनला दिली होती. ते सायकली नंतर जे आहे लोकांमध्ये वितरित करण्यात आली. नंतरचे जे CP होते त्याने आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये ज्याने चांगले अचीवमेंट केले होते त्यांना दिली आणि त्यांचा वापर ते होत आहे. आता पोलीस स्टेशनमध्ये नाही, व्यक्तिगत रूपाने होत आहे.
मावळ तालुक्यामध्ये सर 3 पोलीस स्टेशनच्या इमारती ह्या सुसज्ज झालेल्या आहेत. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी उभारलेल्या आहेत त्यांच्या प्रयत्नामधनं, सरकारकडनं. तर कामशेत पोलीस स्टेशनला इमारत नाही आहे, अर्धा गुंठ्यामध्ये ते पोलीस स्टेशन आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांची फार दुरावस्था होते, त्याबद्दल काय सांगाल सर?
इन्स्पेक्शनमध्ये मी हे सर्व गोष्टी बघतो आहे. जर माझ्या इन्स्पेक्शनमध्ये तुम्ही हे निदर्शनास आणून दिलेले आहे, मी माझे जे कर्मचारी DG ऑफिसकडून किंवा माझ्या ऑफिसकडून आलेले आहे त्यांचे आढावा घेऊन जे पोलीस स्टेशनची संरचना याच्या संबंधाने जे जानकारी असतो त्या जानकारी घेऊन योग्यता जे रिपोर्ट आहे गव्हर्नमेंट DG ऑफिसला मी देणार.
सर, लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक साहेबांचं या परिसरामध्ये ड्रग्जवर आणि अवैध धंद्यावर फार धडाडीच्या कारवाई असतात आणि त्यांची कारवाई पाहिली की आम्हाला KP सरांची म्हणजे माननीय कृष्णप्रकाश सरांची आठवण होती, त्याबद्दल काय सांगाल सर?
प्रत्येकाने चांगलं काम केलं पाहिजे. पोलीस खाता यासाठीच बनलेले आहे की जेवढे अवैध धंदे आहे, जेवढे चुकीची गोष्ट आहे, जे गैरकायदेशीर आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जे चांगले लोक आहेत त्यांना हवा हवासा वाटला पाहिजे. सरदार वल्लभभाई पटेलने तसं सांगितले होते, ज्याने सिव्हिल सर्व्हिसेसची संकल्पना दिली होती, आमचे लौह पुरुष जे होते भारताचे. तर त्या अनुषंगाने पोलिसांचं हा कर्तव्य आहे, पोलिसांसाठी हे क्रम प्राप्त आहे आणि हे चांगली गोष्ट आहे. धन्यवाद. जय.
तर आयर्नमॅन IPS, Maharashtra राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक यांची लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यक्षेत्रामध्ये इन्स्पेक्शनसाठी भेट आहे आणि त्यांच्या येण्याने एक पोलीस विभागामध्ये एक वेगळं चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे.